शासकीय महसूल बुडवून बेकायदेशीरपणे चालू असलेल्या वीटभट्टीवर कारवाई करावी या मागणीसाठी महाराष्ट्र झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी इथं बेकायदेशीर वीटभट्ट्या सुरू असून यातून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवण्यात येत आहे. या प्रकरणी प्रशासनाचं लक्ष वेधल्यानंतरही कारवाई होत नसल्यानं महाराष्ट्र झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवारपासून दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात एकूण 39 वीटभट्ट्या आहेत. मात्र अनेक ठिकाणी नियमांचं पालन न करता बेकायदेशीररित्या भट्ट्या चालवण्यात येतात. यातून राज्य शासनाचा मोठ्या प्रमाणात महसूल बुडत आहे. वीटभट्ट्यांच्या संयुक्त तपासणीसाठी अनेकदा मागणी केल्यानंतरही याकडे प्रशासकीय यंत्रणा दुर्लक्ष करत असल्यानं झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीनं हे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं आहे. यावेळी राजाभाऊ बेळेनवरू, दशरथ चव्हाण, दशरथ राठोड, शीतल चव्हाण, पुंडलिक राठोड आदींची उपस्थिती होती.
गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही वीटभट्टी संदर्भात आंदोलनं उपोषणं करत आहोत साहेब. पण तहसीलदार साहेब कुठलेच दखल घेऊन वीटभट्टीधारकांवर कारवाई करत नाही, संबंधित अधिकाऱ्यांवरही कारवाई करत नसल्यामुळे आज रोजी आम्ही तहसील कार्यालय दक्षिण सोलापूर यांच्यासमोर बेमुदत आमरण उपोषण करीत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या एवढेच आहेत की बेमुदत जे आणि अधिकृत जे झोपडपट्टी हे जे आहेत वीटभट्ट्या त्यांच्यावर तात्काळ कारवाई होऊन महसूल भरून घ्यावं आणि ते महसूल भरून घेतलेले पावत्या आम्हाला द्यावं आणि ते माती किती उचलली किती हे ते संपूर्ण माहिती आम्हाला मिळावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी. त्या संबंधात आज.